वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील पत्रकारिता क्षेत्रातील संपादिका व समाजसेविका सौ. सुनीताताई संतोष मेहसरे यांची तेली सेनेच्या महाराष्ट्र महिला प्रदेशाध्यक्ष सौ. लंका सोनवणे यांनी तेली सेना महिला आघाडी वाशिम जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. सदर नियुक्ती मार्गदर्शक चंद्रशेखर बावनकुळे, संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, प्रदेश अध्यक्ष डॉ. विठ्ठल रणबावरे यांच्या आदेशाने केली असल्याचे दिलेल्या नियुक्तीपत्रात म्हटलं आहे. पुढे असे म्हटले आहे की आपण समाजातील सामाजिक भान जोपासणारे व्यक्तिमत्व असून समाजाच्या अनेक सामाजिक कार्यामध्ये आपला सक्रिय सहभाग असतो. आपण आपले संघटन कौशल्य वापरून वाशिम जिल्ह्यातील तेली समाजातील महिलांना संघटित करून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावा व महाराष्ट्र तेली समाजाचे नेते तथा तेली सेनेचे मुख्य मार्गदर्शक व आधारस्तंभ ना. चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे हात मजबूत करावे. वरिष्ठांच्या निदर्शित सूचनेचे वेळोवेळी पालन करावे. सदर नियुक्तीपत्र तेली सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा महिला आघाडी सौ. लंका सोनवणे यांच्या स्वाक्षरीने दिले आहे. वाशिम जिल्ह्यातील तेली समाज बांधवांनी सुनीताताई मेहसरे यांचे अभिनंदन केले आहे. Karanja Asmita network करिता महेंद्र गुप्ता.